हाय, मी आरुष. आरू टेल्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही आरू टेल्सच्या गोष्टी बघताय ना? मग अशाच नवनवीन गोष्टींसाठी आरू टेल्सला सबस्क्राईब करा. आज आपण ऐकणार आहोत एक नवीन गोष्ट, ज्याचं नाव आहे लाकूडतोड्या आणि शिकारी. सुरू करूया. एक होता लाकूडतोड्या. तो रोज जंगलात जात असे. जंगलातील झाडे तोडून त्याची मोळी बांधत असे. ती गावात आणून विकत असे. त्यातूनच त्याचा संसार चालत. एके दिवशी एक शिकारी जंगलात शिकार करायला आला. लाकूड तोड्या नेहमीप्रमाणे लाकडं तोडत असताना शिकारी त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, अरे बाबा लाकूड तोड्या, इथे आसपास कुठे सिंहाच्या पंजाचे ठसे पाहिलेस का रे तू? मी शिकार करायला निघालोय, पण अजूनपर्यंत मला सिंहाचा मागमूसच लागला नाही. लाकूड तोड्या म्हणाला, जरूर जरूर, मी सिंहाच्या पंजाचे ठसे दाखवीन, त्याचे येण्या जाण्याचे मार्गही दाखवीन, शिवाय त्याच्या पाणी पिण्याचा घाटही दाखवीन. एवढंच नव्हे तर तुम्हाला सिंहाच्या समोरच घेऊन जाईल. त्यात इतकं विशेष काहीच नाही. हे ऐकून शिकारी थरथर कापू लागला. त्याने बंदूक हातात कशी बशी पकडून ठेवली होती. त्याच्यात बोलण्याचीही शक्ती उरली नव्हती. थोड्या वेळाने तो शांत झाला. तेव्हा त्याने लाकूड तोड्याला सांगितले, अरे लाकूड तोड्या, एवढी तसदी घेण्याची जरूर नाही. मी तर तुला सिंहाच्या येण्या जाण्याचे मार्गाविषयीच विचारत होतो. त्याच्या पंजाचे ठसे कुठे उमटले असतील तर दाखवणार आहे मला. मला काही मला काही आजच शिकार करायची आहे असं काही नाहीये. लाकूड तोड्या म्हणाला, तुम्ही म्हणत असाल तर सिंहाचे कान पकडून तुमच्या समोर आणतो, कारण जंगलातल्या सर्व प्राण्यांशी माझी मैत्री आहे. कारण आम्ही कोणाला कधीही मारत नाही. दूर राहून लपत छपत त्यांच्यावर हल्ला करणे, मग पळून जाणे हे काही आम्हाला मान्य नाही. आम्ही ते करतही नाही. शिकारी म्हणाला, खरंय बाबा तुझं. समोरासमोर छाती काढून प्राण्यांची शिकार करण्यासाठी आपल्याला हिंमत लागते आणि हिंमत काही बाजारात विकत घेता येत नाही. मग शिकारी आपल्या घराकडे परतला. यापुढे कधीही शिकार करायची नाही असा त्याने निश्चय केला. मग या गोष्टीतून काय शिकायला मिळालं की बळजबरीने कधीही कोणाला इजा करू नये. मग कळली गोष्ट? आणि आणखीन काय गोष्टीतून तुम्हाला शिकायला मिळालं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आरू टेल्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.